Shri Swami Samarth. आज आपण पाहणार आहोत भाग्यवान लोक आणि त्यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला त्यांची संपूर्ण माहिती. नशीबवान लोक या दिवशी जन्म घेतात. करोडो लोकांमध्ये ते भाग्यशाली म्हणून पुढे येतात. आज आपण त्याचीच माहिती घेणार आहोत. 1. सोमवारी जन्मलेले लोक चंचल असतात. सोमवार हा चंद्राचा वार असतो, त्याप्रमाणे ही मनाने अस्थिर असतात. 2. मंगळवारी जन्मलेले लोक रागीट असतात. मनाने ते साधे असतात, पण रागामुळे स्वतःचे नुकसान त्यांना सहन करावे लागते. त्यांच्यावर श्री हनुमानजीची कृपा कायम असते. 3. बुधवारी जन्मलेले लोक नशीबवान असतात. मनाने प्रेमळ असतात, त्यामुळे कुठलीही समस्या आली तरी ते सहज त्यातून बाहेर पडतात. 4. गुरुवारी जन्मलेले लोक प्रखर व हुशार असतात. त्यांचा वजनदार प्रभाव लोकांवर पाडण्यात ते यशस्वी होतात. लोकांचे ऐकून घेणे त्यांना जमत नाही. शुक्रवारी जन्मलेले लोक कृपाळू असतात. लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्यावर कायम असते. मनाचे साधे, लोकांना जपणारे ते असतात. ते नशीब घेऊन जन्माला आलेली असतात. 6. शनिवारी जन्मलेले लोक अत्यंत तापट स्वभावाची असतात. त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. मेहनती असतात. कष्टाने जीवन जगणे त्यांना जास्त आवडते. 7. रविवारी जन्मलेले लोक सूर्यासारखे तेजस्वी असतात. त्यांच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. तर हे आहेत प्रत्येक कोणत्या वारी कोणाचा जन्म झालेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि कोणत्या वारी जन्म झालेल्या लोकांचा कसा स्वभाव असतो त्याच्याविषयीचा माहितीपूर्ण व्हिडिओ हा होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगू शकता. तुमचा वार जन्माचा वार कोणता आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.